आळेफाटा बस स्थानकाच्या आवारामध्ये नवनाथ वाळुंज 2 दिवसापासून या ठिकाणी उपोषण करतात. त्यांनी आतापर्यंत अनेक वेळा उपोषणं केली, त्यातले किती विषय मार्गी लागले हे त्यांना माहिती आणि ज्यांचे विषय होते त्यांना माहिती. आता उपोषणाला ते नेमके कुठल्या मागणीसाठी बसलेत आपण जरा जाणून घेऊया. काय तुमच्या मागण्या नेमक्या काय आहेत?
वाणी साहेब, आळेफाटा बसस्थानक हे मध्यवर्ती स्थानक आहे. तसं पाहिलं तर इथे हा चौक आहे मोठा. इथे कल्याणनगर पुणे नाशिक महामार्गावर हे बसस्थानक येतं. रोजच्या 500+ अशा बस या स्थानकात येत असतात. ज्यावेळेला MIDCच्या माध्यमातून या बसस्थानकाला कॉन्क्रिटीकरणासाठी निधी मंजूर झाला हे आमच्या कानावर आलं, त्यावेळेला आम्ही त्याचा पाठपुरावा करण्यास सुरुवात केली. आणि पाठपुरावा करत असताना आम्ही त्यांना प्रथमदर्शी आम्ही एसटी महामंडळाला एक गोष्ट सांगितली की हे ST stand याच्या मागे वडगावांची शिव आणि त्याच्यापुढे आळ्याची शिव असल्याकारणाने आपण याची पहिली मोजणी करून घ्या आणि मोजणी करून हद्दी कायम करून घ्या आणि संपूर्ण ST stand हे कॉन्क्रीटकरण करून घ्या, जेणेकरून इथून मागे जो प्रवाशांना त्रास होत होता तो होऊ नये. यासाठी आम्ही वेळोवेळी त्यांना मार्गदर्शक सूचना केल्या, पण त्यांनी काही ते कुठल्याही पद्धतीच्या सूचनांचा आमचा आदर केला नाही किंवा त्या नजरअंदाज केल्या. तर त्यामुळे त्यांना ते प्रशासनाला जाग आणून देण्यासाठी आता हे उपोषण अस्त्र बाहेर काढलेलं आहे.
काय प्रश्न मार्गी लागत नाही?
प्रश्न मार्गी म्हणजे अनधिकृत बांधकामं तर काही निघाली नाहीत ST स्टँडमधली. जी आपली त्यांची जी वेंडर्स आहेत, जे त्यांनी भाडेतत्वावर ज्या जागा दिलेल्या आहेत त्या जागा आम्ही त्यांना सांगितलं होतं की ह्या टपऱ्या तुम्ही दुसरीकडे काही कालावधीपुरते हलवा आणि त्याच्या खालीसुद्धा काँक्रिटीकरण करून घ्या व्यवस्थित.
तुम्हाला इंटरेस्ट काय?
मला इंटरेस्ट आहे, माझं बसस्थानक आहे हे जरी शासनाचं असलं तरी मी ह्या गावचा नागरिक आहे आणि मला ह्या गावचा नागरिक असल्यामुळे ही प्रॉपर्टी माझीसुद्धा वाटते, त्याच्यामुळे ही व्यवस्थित असली पाहिजे आणि माझ्या गावचं बसस्थानक हे चांगलं असावं अशी माझी माफक अपेक्षा आहे. मग ती चुकीची आहे का?
आता बस स्थानकाच्या आवारात तुम्ही उपोषण करताय, हा एक कंपार्टमेंट तुम्ही अख्खं कॅप्चर केलेलं आहे, प्रवासी सगळे बाहेर बसले आहेत. बहुजन हिताय बहुजन सुखाय ST महामंडळाचं ब्रीदवाक्य आहे.
बरोबर.
ज्या ठिकाणी बसलात त्या ठिकाणची अनुमती घेतली का?
हो, मी त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे. त्यांना मी सांगितलेलं आहे मी आळेफाटा बसस्थानकामध्ये उपोषणाला बसणार आहे म्हणून. आता याची दखल अधिकाऱ्यांनी घ्यायला पाहिजे ना साहेब. आणि राहिला प्रवाशांचा प्रश्न, प्रवासी येत आहेत, बाकड्यांवर बसत आहेत, असं माझ्यामुळं काही त्यांना अडवणूक झालेली नाही आहे कुठल्या पद्धतीची.
आता पण मागे पाहतो आपण, आता ही जागा आहे, मागे बोर्ड लावलाय, इथे तर लोक बसू शकत नाही.
हा, इथे बसू शकत नाही, पण या दोन्ही बाजूला लोक बसू शकतात. असं काही माझ्यामुळे खूप अडचण झाली अशातला काही भाग नाही.
नाही, माझा काही तुमच्या विरोधात विषय नाही.
नाही, प्रवाशांनी सुद्धा 2-3 महिने अडचणीत काढले आणि मी प्रवाशांचाच मुद्दा घेऊन बसलेलो आहे. त्याच्यामुळे ग्रामस्थ आणि प्रवासी मला थोडंसं सहकार्य करतील.
बसस्थानकाच्या आवारामध्ये मागच्या बाजूला काही टपऱ्या बांधलेल्या आहेत, त्या अधिकृत अनधिकृत वेगवेगळी चर्चा होते.
नाही, मलाही तोच प्रश्न पडला आहे. मी ते प्रशासनाला या महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाला मी तोच प्रश्न विचारला आहे की ते निविदा प्रक्रिया करून त्या टपऱ्या चालू आहेत की अन्य कुठल्या मार्गाने चालू आहेत, तोही प्रश्न मला पडलेला आहे. त्याचंही उत्तर महामंडळाने द्यावं अशी माझी माफक अपेक्षा आहे.
तुम्ही अनेकदा उपोषण करता, प्रश्न निकाली निघत नाही. काय नेमकं घोडं पेंट कुठं खातं?
असं तुम्ही म्हणताय का निकाली निघत नाही? तुम्ही कधी पंचायत समितीला जा, तुम्ही साहेबांशी चर्चा करा. मी एक उपोषण मागे केलं होतं अनधिकृत बांधकामाचं, त्याचा आदेश रेडी आहे, तो प्रशासकीय कार्यालयात वर्ग होतो सर, तो का माझ्या हातात
अंमलबजावणी होत नाही.
ते काम अधिकाऱ्यांचं आहे सर. मी पाठपुरावा माझा 100% तो करतोय आणि तो मी पाठपुरावा आजही करत राहतोय, करतोय. रोज जाऊन मी पंचायत समितीला, दर दिवसाआड मी पंचायत समितीला आहे. आता अधिकाऱ्यांनी त्यांची कामं वेळेत केली पाहिजे, त्याला मी तर जबरदस्ती नाही करू शकत. प्रशासकीय काम आहे, प्रशासनाच्याच माध्यमातून होणार आहे.
कुठला विषय मार्गी लागला?
एकच विषय घेऊन बसलो होतो मी आणि तोच विषय मी मार्गी लावलेला आहे, तो विषय अडलेला नाही आहे सर, तुम्ही त्याची माहिती घेऊ शकता.
नाही, अनधिकृत इमारत बांधली यासाठी तुम्ही उपोषण केलं, तत्कालीन BDO आले, मी कारवाई करतो असं म्हणाले, इमारत जागेवरच आहे.
त्यावेळेला तुम्ही सुद्धा मध्यस्थी होतात, माझं उपोषण आहे तुमच्याच मध्यस्थीने सुटलेलं आहे. त्यावेळेला BDO साहेबांनी पत्र मला तुमच्याच मध्यस्थीने दिलेलं आहे. तर त्यांनी तो आदेश केलेला आहे, जो काही आदेश करायचा होता त्यांनी.
काय आदेश केला?
आता तो माझ्याकडे ज्ञात नाही आहे, तो वर्ग होत असतो प्रशासन विभागाला. तर ते मला ऑर्डर त्यांनी माझ्या मते बहुतेक अशी केलेली आहे की त्या ज्या नोंदी झाल्यात त्या नोंदी चुकीच्या पद्धतीने झालेल्या आहेत आणि या नोंदी सदरच्या रद्द करून घेण्यात याव्यात आणि जे कोण अधिकारी जबाबदार असतील त्यांच्यावर कारवाई व्हावी, अशा पद्धतीचा काहीतरी आहे तो एकंदरीत.
ऑर्डर काय नाही आली?
तो पूर्ण मला वाचण्यात आलेला नाही आहे. तो त्या विभागातून प्रशासन विभागाकडे जातो आणि तिथून पुढे तो कारवाईला जात असतो.
नाही, प्रशासनाकडे म्हणजे कुठल्या पंचायत समितीच्या, तिथून तो ग्रामपंचायतीमध्ये येतो.
पंचायत समितीचे
तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये आला असेल ना?
नाही, तो अजून काय आलेला नाही आहे आणि मला त्याच्याबद्दल अजून कोणी माहिती दिलेली नाही आहे. पण माझा मी रोजचा फॉलोअप चालू आहे. मी दहीफळे साहेबांशी बोलतोय ह्या विषयावर, कारण त्यांच्याकडेच तो विषय पेंडिंगला आहे. आता त्यावेळेचे BDO साहेब चेंज झालेले आहेत, तर आता भोईर साहेब आहेत. आता याच्यावर परत काय प्रक्रिया होते ती मला माहीत नाही.
तुम्ही ज्या मागण्यांसाठी उपोषणाला बसलेत, ST महामंडळाच्या अधिकाऱ्यांशी काही बोलणं झाले का?
ST महामंडळाच्या अधिकाऱ्यांशी मी उपोषणाचं पत्र दिल्यापासून साहेब माझं बोलणं चालू आहे. माझं बोलणं चालू असताना मी परवा PI Alephata police स्टेशनचे PI आपले दिनेश तायडी सरांशी सुद्धा आमचं बोलणं झालं होतं. त्यांनी आमची एक औपचारिक मिटिंगसुद्धा लावली होती, परंतु त्या मिटिंगला कोणीतरी अनुपस्थित होतं, तर त्याच्यामुळे ती मिटिंग काही झाली नाही. मग ती मिटिंग न झाल्यामुळे मला उपोषण 12, 12:30ला चालू करावं लागलं.
उपोषण बसण्यापूर्वी उपोषणाला काय पोलीस डिपार्टमेंटला किंवा बाकीच्या खात्याला कळवलेलं?
हो, सगळ्या संबंधित खात्यांना मी माझे पत्रव्यवहार केलेले आहेत.
त्यांचं जे डिव्हिजनल ऑफिस आहे त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे, नारायणगाव डेपोच्या ऑफिसला केलेला आहे, पोलीस स्टेशनला केलेला आहे, पंचायत समिती जुन्नर, तहसील कार्यालय जुन्नर यांना देखील पत्रव्यवहार केलेला आहे.
इथं काय पोलीस संरक्षण वगैरे?
आता पोलीस संरक्षण काल दिवसभर होतं, आज सकाळी ते आले होते, फोटो काढून घेऊन गेले, पण त्याच्यावर परत कोणी दिसलं नाही.
त्यांचं संरक्षण असं फिरतंय काय?
ते मला पण नाही कळालं अजून. खरं तर मी त्यांना पत्रव्यवहार स्वतःहून केलेला आहे, माझ्याकडे पत्राची कॉपीसुद्धा आहे की इथं पोलीस प्रोटेक्शन मिळावं, पण ते असं येऊन जाऊन करतायत, ते बसून काय कोणी नाही आहे इथं, रात्रीसुद्धा कोणी नव्हतं.
आता तुमचा प्रश्न जर मार्गी लागला नाही तर पुढची भूमिका काय राहील?
मी आता एसटी महामंडळाचे डेपो मॅनेजर आरगडे साहेब आणि त्यांचे असिस्टंट ते वाहतूकचे खरमाळे साहेब आले होते माझ्याकडे मगाशी एक 2-3 तासापूर्वी. तर मी त्यांना आज सांगितले, आज मी इथे बसलोय साहेब, तुम्ही जर आज दखल नाही घेतली, कुठली कारवाई जर झाली नाही किंवा मला कुठलंही माझं समाधान झालं नाही, तर मी उद्यापासून खाली बसस्थानकात बसणार आहे उपोषणाला. मी त्यांना सांगितलेलं आहे.
काय म्हणाले?
ते म्हणाले नाही, आमचा प्रयत्न चालू आहे, आजच तोडगा काढायचा म्हणून. आता ते पोलीस त्यांनी आम्हाला असं सांगितलं की प्रशासन आम्हाला सहकार्य करत नाही. कोण सहकार्य करत नाही ते मला माहीत नाही.
आळेफाटा बस स्थानक हे पुणे नाशिक महामार्गावर, नगर कल्याण महामार्गावर एक मोठं बसस्थानक आहे. इथं दररोजचे हजारो प्रवासी ये जा करत असतात. यांच्या ज्या मागण्या आहेत ह्या मागण्या वास्तव आहेत. बसस्थानकाच्या आवारामध्ये जर बेकायदेशीर अतिक्रमण होत असेल तर ते काढलं पाहिजे. बसस्थानकाच्या आवारामध्ये नियमबाह्य टपऱ्या काही लावल्या असतील त्या काढल्या पाहिजे. बसस्थानकाच्या आवारामध्ये प्रवासी वाहतूक करणाऱ्या गाड्या लागत आहेत, त्याच्यावर सुद्धा पोलिसांनी कारवाई करायला हवी. यांच्या उपोषणामध्ये ज्यांनी जे मुद्दे मांडलेत ते तातडीने सुटले नाही तर कदाचित हे उपोषण पुढे अधिक वाढू शकतं, त्याचा विपर्यास वेगळा होऊ शकतो. संबंधित विभाग या संदर्भामध्ये योग्य दखल घेईल आणि यांच्या मागण्यांचा पाठपुरावा करून त्यांना न्याय मिळेल अशी अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Alephata.
Navnath भाऊ उपोषणासाठी बसलेला आहे. मी या गावची सरपंच आहे. त्यांच्या उपोषणाला आमचा पाठिंबा आहे.